शिंदे साहेबांनाच विजयी करून आपलं पवित्र मत सार्थकी लावावं असं आवाहन करीत करीम मेहबूब शेख हे संपूर्ण शहरात दुचाकीवरून भ्रमंती करीत आहेत.
शिंदे साहेबांनाच विजयी करावा आणि पवित्र मतदान सार्थकी लावावं असं आवाहन करीत करीम मेहबूब शेख हे दुचाकीवरून संपूर्ण सोलापूर शहरात भ्रमंती करत आहेत. गेल्या वर्षी केलेली चूक महागात पडली, सोलापूरचा विकास खुंटला, त्यामुळं ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनाच निवडून द्यावं, साहेबांशिवाय सोलापूरला दुसरा कोणताही पर्याय असूच शकत नाही असा विश्वास करीम शेख यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक सात शहर उत्तर. मी शिंदे साहेबांच्या इलेक्शनमध्ये मनापासून प्रचार करतो, तन मन धनाने. हे मी गाडी बनवलेली आहे, हे मी गाडी बनवलेली आहे प्रचारसाठी. सोलापूर शहरमध्ये मी हे प्रचार करण्यासाठी माझ्या गाडीला हे असं बॅनर चिटकावून मी प्रचार करतो. आणि सोलापूरला शिंदे साहेबाशिवाय पर्याय नाही, शिंदे साहेबाशिवाय पर्याय नाही. मागच्या वेळेला आपली जे चूक झालेली आहे ते चूक भरून काढण्यासाठी साहेबालाच मतदान करावं, काँग्रेस पक्षालाच मतदान करावं. काँग्रेस पक्षाचा हाताचा पंजावर बटन दाबून प्रचंड मताने विजय करावे. आपला मत वाया घालवू नका, आपला मत कामात घ्या आणि शिंदे साहेबाला मतदान केलं तर तुमचा मतदान पोचेल साहेबांना आणि काँग्रेस पक्ष निवडून येईल. शिंदे साहेबाला प्रचंड मताने विजय करा, प्रचंड मताने विजय करा.
दरम्यान ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि नगरसेवक चेतन नरोटे यांनी या प्रचार दौऱ्याचं स्वागत करीत धन्यवाद दिले.